Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
साखर कारखान्यासाठी ऊस वाहतूक करणाऱ्या अवघड वाहनांमुळे शेवगाव शहरात वाहतूक कोंडी होत आहे. यामुळे रोज छोटे मोठे अपघात होत आहेत. तात्काळ शहरातून सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत ऊस वाहतूक बंद करा, यासाठी शेवगाव तालुका शिवसेनेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शेवगाव शहराच्या चारही दिशेने साखर कारखाने असल्याने सदरील साखर कारखान्यांसाठी सध्या मोठ्या प्रमाणात शेवगाव शहरातून ऊस वाहतूक होत आहे. सदर ऊस वाहतूक ही अवजड वाहनांमध्ये होत असल्याने शेवगाव शहराच्या मुख्य रस्त्यांवर मोठ्या स्वरूपात वाहनांची वर्दळ होत असल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिक, वयोवृद्ध नागरिक, शाळकरी मुले तसेच आजारी पेशंट यांना वाहतुकीचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात छोटे मोठे अपघात देखील होऊ लागल्याने वाहतूक कोंडीमुळे मोठा अपघात होऊ शकतो. तरी प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून योग्य ते नियोजन करून त्या ठिकाणी उपाययोजना करणे गरजेचे आहे. आठ दिवसाच्या आत कारवाई झाली नाही तर शेवगाव शहरातील क्रांती चौकात कोणत्याही क्षणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. यावेळी होणाऱ्या सर्वस्वी परिणामाची जबाबदारी प्रशासनावर राहील. तहसीलदार यांना दिलेले निवेदनावर युवा सेनेचे जिल्हाप्रमुख साईनाथ आधाट, शेवगाव तालुका प्रमुख आशुतोष डहाळे, शहर प्रमुख अमर जाधव, सिद्धार्थ शेळके, सचिन जाधव, अमोल कोरडे आदींचे निवेदनावर सह्या आहेत.
शेवगावचे तहसीलदार माननीय प्रशांत सांगडे साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की शेवगाव शहरातले अरुंद रस्ते आणि त्यात आता ऊस तोडणी चालू झालेली असून त्या ऊस तोडणी चालू झाल्यामुळे कारखान्याला जो ऊस जातोय त्या ऊस वाहतुकीचं ऊस वाहतुकीची वेळ बदलण्यात यावी याकरता आज निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण की शेवगाव शहरात मुळात आधीच रहदारीचा खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्यावर वारंवार निवेदन देऊन देखील प्रशासन तात्पुरती मलमपट्टी करतं. त्या अनुषंगाने आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे की ऊस वाहतूक ही सकाळी नऊ ते रात्री नऊ या काळात बंद ठेवण्यात यावी. कारण ती ऊस वाहतूक चालू असताना ॲम्ब्युलन्सला अडथळा, शाळेतल्या मुलांची होणारी सुट्टी, हेळसांड, एखादा मुलगा ट्रक खाली येण्याची शक्यता, असे अनेक अपघाताचे कारण आहेत. या कारणामुळं मागील दोन तीन महिन्यापूर्वी दोन तीन व्यक्तींचा ह्या अपघातात मृत्यू झालेला आहे रहदारीमुळं. वारंवार ह्या गोष्टी इथं घडतात आहे. एखादी मोठी घटना घडू नये या दृष्टीने आज शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. येत्या आठ दिवसाच्या आत माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय पोलीस निरीक्षक असतील यांनी कारवाई न केल्यास शिवसेनेतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, याची त्यांनी नोंद घ्यावी.